चंद्रकांत पाटलांचं भोरमधील मतदारांना अनोखं आवाहन त्यांनी केलंय. अजितदादा उपमुख्यमंत्री पण मुख्यमंत्री फडणवीस, त्यामुळे त्यांना मतदान करा. चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यानं राजकीय वातावरण आता तापण्याची शक्यता आहे. भोरमध्ये अजित पवारांचं सरकार असलं तरी फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळं त्यांना मतदान करा असं आवाहन चंद्रकांत पाटलांनी केलं.
आता विरोधी मंडळी म्हणाले की आम्ही पिण्याला पाणी देणार आहे, तर त्यांचं सरकार असलं पाहिजे ना. म्हणजे जरी समजा इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना. त्यामुळे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजींना मतदान करायचं की अजितदादांना करायचं, तर सगळे आम्ही ताटात वाटीत आहोत हे मान्य आहे, पण देवेंद्रजींना मतदान करायचं असं आपण निर्णय करा असं आवाहन करतो.